एकीकडे नोटबंदी विरोधात राज्यभर राष्ट्रवादीकडून आंदोलने करण्यात येत आहे, तर पिंपरीमधील खांद्याला खांदा लावून पक्षात राहिलेले काँग्रेस देखील आज नोटाबंदी विरोधात रस्त्यावर उतरताना दिसून आले. एकेकाळी सुखदुःखात साथ देणारी काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस दोन्ही पक्षाला आज मोदीमुळे रस्त्यावर उतरण्याची वेळ आली की काय, असा प्रश्न उपस्थित राहत आहे. पिंपरीमधील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात असेच काही चित्र दिसून आले. एकीकडे राष्ट्रवादी काँग्रेस मोदी विरोधात आंदोलन करत होती, तर त्याच चौकात दुसरीकडे काँग्रेस पक्ष देखील रस्त्यावर थाळीनाद आंदोलन करताना दिसून आला. कट्टर मित्र आज कट्टर दुश्मन झाल्याचे दिसून आले. काँग्रेसचे शहर अध्यक्ष सचिन साठे यांना याबाबत विचारले असता त्यांनी आम्ही नागरिकांसाठी रस्त्यावर उतरल्याचे सांगितले. तसेच राष्ट्रवादीला टोला मारत काँग्रेस पक्ष हा गेली 125 वर्षापासून देशात असून आम्हाला कोणाची गरज नसल्याचे देखील साठे यांनी राष्ट्रवादीचे नाव न घेता टोला मारल्याचे दिसून आले.
पक्षाचं मला आवर्जून सांगितलं पाहिजे, आज 125 वर्ष काँग्रेस पक्षाला झालेले. काँग्रेस पक्षाचं स्वतंत्र असं अस्तित्व आहे. मिलीजुली सरकार वगैरे आमचं त्या बाबतीत मत नाही. आम्ही कायम दिल्लीपासून आज गल्लीपर्यंत काँग्रेस पक्षाची वेगळी भूमिका आहे, वेगळं अस्तित्व आहे. या सरकारला आपण पाहता पहिल्या दिवसापासून आजपर्यंत आणि आम्ही कायम जोपर्यंत हे जुलमी सरकार आहे तोपर्यंत काँग्रेस पक्ष विरोध करत राहील. उलट जे आमच्यामध्ये सत्तेमध्ये बरोबर होते त्यांनी बऱ्याच वेळा आपल्या भूमिका बदललेल्या आहेत, परंतु काँग्रेस पक्षाने कधीही भूमिका बदलली नाही. जोपर्यंत हे सरकार, जे हुकुमशाही पद्धतीचं सरकार सत्तेवरनं खाली येत नाही, जनतेच्या हिताचे निर्णय घेत नाही, तोपर्यंत काँग्रेस पक्ष यांच्या विरोधात आवाज उठवणार आणि यांना जर वेळीच हे सावध झाले नाही तर ह्यांच्या मंत्र्यांना सुद्धा आम्ही या शहरात फिरून देणार नाही. वेगळ्या पद्धतीने त्यांनी परमिशन काढली वेगळं आहे, आम्ही आमचं वेगळं आहे. संयोग असेल की त्यांचं आंदोलन आज आणि आमचं आंदोलन आज, परंतु त्यांचे मुद्दे वेगळे आहेत, आमचे मुद्दे वेगळे, त्यांचं अस्तित्व वेगळं आहे, आमचं अस्तित्व वेगळं आहे. आणि काँग्रेस पक्षाला कुणाच्याही ओळखीची, कुणाच्याही साथीची, इतर पक्षांच्या या आंदोलनासाठी, जनतेच्या आवाजासाठी गरज नाही. निश्चितपणे लोकांच्या हितासाठी जर एकत्र यावं लागलं तर आम्ही मित्र पक्ष बरोबर घेतो, आम्ही त्यांच्या बरोबर जातो, परंतु लोकांच्या आवाज उठवण्यासाठी आम्हाला कुणाचीही गरज नाही.
गेल्या 15 वर्ष खांद्याला खांदा लावून काम करणाऱ्या मंडळींवर स्वतः एकमेकांच्या विरोधात रस्त्यावर उतरण्याची वेळ आली असल्याचे दिसून येत आहे. ही सर्व कायापालट होण्यामागे गेली लोकसभा तसेच विधानसभेचा निकाल असल्यामुळेच की काय, असा प्रश्न उपस्थित केला जात आहे. आंदोलनादरम्यान काँग्रेसकडून कोणत्याही पक्षाची गरज नसल्याचा दावा करण्यात आला. तसेच आंदोलनामध्ये नरेंद्र मोदी व उद्धव ठाकरेंच्या विरोधात घोषणाबाजी करण्यात आली.